तर हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी सरकारची चांगलीच लगबग सुरू आहे. यात आता पुढील दोन दिवसात तलाठी, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यासाठी प्रमाणपत्र वाटपासाठी खास प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. तशी माहिती विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेली आहे. सोबतच लोकांनी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज करावे असं देखील सांगण्यात आलं.
लोकांनी आपले अर्ज तहसील कार्यालयामध्ये सादर करावे. त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट आता अवेलेबल असतील ते डॉक्युमेंट त्याच्यात त्यांनी लावावे आणि ज्यांच्याकडे पुरावे नसतील त्याच्या अनुषंगाने त्याचे जे काही प्रतिज्ञापत्र आहेत, आपल्याला तेरा ऑक्टोबर सदुसष्ट ही आपली तारीख आहे. तेरा ऑक्टोबर सदुसष्टच्या पूर्वीचे जे काही पुरावे म्हणजे त्याच्यामध्ये आपली खसरा पाहणी असेल, पीक पाहणी पाहणीपत्रक असेल, असलेला कुठला सातबारा असेल, कुठले रजिस्ट्रीचं डॉक्युमेंट असेल, ज्यांच्या कोणाला आतापर्यंत का ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट मिळालं असेल त्या लोक त्यांचे प्रतिज्ञापत्र असतील, जेणेकरून हे व्हेरीफाय करता येईल आणि मग लोकल इन्क्वायरी करून घेऊन त्याच्यामध्ये आणखी त्याला सबळ पुरावा गोळा करून घेणे, ज्येष्ठ नागरिकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणे आणि त्याच्या अनुषंगाने व्हेरीफाय करून घेऊन मग त्याला प्रमाणपत्र देण्याची कारवाई करण्यात येणार आहे.
Zee चोवीस तास.